नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण जी टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे तर या टेस्ट सिरीजमधल्या या गणिताचं जे 5 नंबरची आपली टेस्ट आहे, या 5 नंबरच्या टेस्टमधले जे गणितं आहेत तर त्या गणिताचं विश्लेषण आपण इथे पाहणार आहोत. तर बघा, आपण इथं गणितं ऑलरेडी सॉल्व्ह केलेली आहेत. कशासाठी तर तुम्हाला ते कळून घ्यावं आणि आपण ते कशीच आपल्याला सॉल्व्ह करता येतील ते सुद्धा आपण पाहत असतो. सो बघा काय विचारलेलं आहे की एक वस्तू 780 रुपयाला विकल्याने विक्रीच्या 5/13 पट तोटा झाला तर शेकडा तोटा किती झाला? कसं काढणार बरं? तर 580 जे आहे या 580च्या पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, 5/13 पट काढायचं. किती होतं तर 300 रुपये होतं. आणि हे 300 रुपये म्हणजे काय तर त्याला तोटा झालाय. मग त्याने किती रुपयाला विकलं तर 780 रुपयाला त्याने ती वस्तू विकली आणि त्याला 300 रुपये तोटा झाला, म्हणजे त्याची खरेदी किंमत किती असेल तर त्याची खरेदी किंमत असेल 1080 रुपये. आता 1080 रुपये हा जर त्याला इतकी जर त्याची खरेदी किंमत असेल तर या 1080 वरती जर त्याला 300 रुपये तोटा झाला असेल तर शेकडा तोटा किती कसा काढतो आपण, तर 1080 वरती जर 300 रुपये तोटा झाला असेल तर 100 पैकी किती असं आपल्याला करायचं आहे. आणि याचं कॅल्क्युलेशन करा, याचं उत्तर किती येतं 27.77 एवढं उत्तर येतं. ऑप्शन क्रमांक 1 याचं उत्तर आहे. ठीक आहे, दिलेल्या वस्तूच्या आधी जितकी पट दिलेली असेल तितकं पट काढायचं, नंतर जर नफा दिला असेल तर त्याच्यामध्ये काय करायचं, नफा दिला असेल तर त्यातून मायनस करायची त्याची खरेदी किंमत काढण्यासाठी, कारण तितका नफा झालाय म्हणून त्याला मायनस करायचं. आणि तोटा झालाय म्हणजे काय, त्याची खरेदी किंमत त्याच्यापेक्षा तितकी जास्त आहे म्हणून काय करायचं आहे, प्लस करायचं. सो नफा आणि तोटा दोन्ही वेळेस वेगवेगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तोटा म्हणजे ॲड करायचं आहे, नफा म्हणजे त्याच्यातून ते मायनस करायचं आणि जे आपल्याला उत्तर मिळेल ती त्याची काय असेल, खरेदी किंमत असेल. त्या खरेदी किमतीवरती जितका काही नफा झाला असेल, तोटा झाला असेल तेवढा शेकडा तोटा शेकडा नफा काढायला सांगितलेला असतो, तर तितका त्याला काय करायचं काढण्यासाठी गुणिले 100 करायचं. आपल्याला जे उत्तर येईल तर तेवढा शेकडा नफा किंवा शेकडा तोटा त्याचा असणार आहे. पुढचं गणित बघा 2 नंबरचं. तर वास्तविक वेळ 9.27 आहे आणि त्याच्यासमोर एक आपण आरसा धरला तर त्या आरशामध्ये ती जी वेळ आहे तर ती किती दिसेल असा हा प्रश्न आहे. तर किती वेळ असेल या आरशामध्ये, तर बघा काय करायचं आहे, 12 मधून ती जी दिलेली वेळ आहे तर ती मायनस करायची आहे. तर 12 म्हणजे काय तर 11 वाजून 60 मिनिटं, तर 11 वाजून 60 मिनिटांमधून ही जी दिलेली वेळ आहे ती मायनस केली की 2.33 आपल्याला उत्तर मिळतं. तर तेवढी वेळ आपल्याला त्या आरशामध्ये त्याची दिसणार आहे. पुढचं बघा, ABC या चढत्या क्रमाने येणाऱ्या 3 विषम संख्या आहेत. जर A ची किंमत ही C च्या दुपटीपेक्षा 3 ने लहान असेल तर C ची किंमत किती? काय करायचं आहे, ऑप्शनवरून आपल्याला हे जे गणित आहे हे गणित आपल्याला ऑप्शनवरतून सॉल्व्ह करायचं आहे. आता कसं करणार ऑप्शनवरून, तर बघा काय सांगितले की 3 विषम संख्या आहेत. सो समजा आपण 9 पकडूया, समजा ऑप्शन घ्या 9. सो जर 9 असेल तर दुसरी काय असेल, 3 सलग विषम संख्या म्हटल्या आणि सी ची किंमत किती असं म्हटलंय, म्हणजे शेवटची किती असायला पाहिजे, 9 असायला पाहिजे. शेवटची किंमत किती, 9. तर याच्या आधीच्या विषम संख्या किती होतात बघा, 9 असेल, नंतर 7 असेल, नंतर 5 असेल. काय सांगितलंय, ए ची किंमत, सॉरी ए ची तिप्पट ही सी च्या दुपटीपेक्षा 3 ने कमी आहे. सो ए ची तिप्पट किती, 15, सी ची दुप्पट किती, सी ची दुप्पट किती किती होते तर 18 होते. तर काय म्हटलंय असेल तर सी ची किंमत असलेला पर्याय निवडा. तर सी ची किंमत किती आहे, तर सी ची किंमत आहे 9. सी ची किंमत किती आहे, 9 आहे. म्हणजे बघा इथं या दोघांमधला फरक किती सांगितलाय, 3 सांगितलेला आहे. यांच्यामध्ये फरक आहे का 3, तर आहे, आणि त्यामुळे सी ची किंमत किती आहे, 9 आहे. आपण दुसरा ऑप्शन वापरून सुद्धा हे गणित सॉल्व्ह करू शकतो. मी अचानक ते ऑप्शन घेतलं, तेच त्याचं उत्तर निघलं. तर बघा जर आपण याच्यामध्ये 13 घेतलं तर समजा 13 सी ची किंमत असेल, याच्या आधीची विषम संख्या 9, त्याच्या आधीची 7. काय सांगितलं, याची तिप्पट, याची तिप्पट 21, याची दुप्पट 22 आणि यांच्यातला फरक किती सांगितलाय, 3 सांगितलाय. याच्यात फरक किती येतो, 1 येतो. त्यामुळे 11 तर याचा ऑप्शन असणार नाही. काय असेल याचा ऑप्शन, ऑप्शन क्रमांक 4, 9 त्याचं उत्तर आहे. पुढे बघा, एका थैलीत 1 रुपया 50 पैसे आणि 25 पैसे यांची 5, हे 5 6 8 नाही आहे, हे 5 6 8 असं आहे. ठीक आहे, या प्रमाणात नाणी आहेत तर त्यांची एकूण किंमत 420 रुपये असेल तर 50 पैशांची किती नाणी आहेत असा प्रश्न आहे. तर बघा इथे जर 5 6 8 असं त्यांचं प्रमाण दिलेलं आहे, जरी यांचं प्रमाण 5 6 8 दिलेलं असलं तरी यांना आपण इक्वल बरोबर नाही घेऊ शकत. का बरोबर नाही घेऊ शकत, कारण एवढी काय आहेत 1 रुपयाची नाणी आहेत, एवढी नाणी जी आहेत ही 50 पैशाची आहेत आणि एवढी जी नाणी आहेत तर ती 25 पैशाची आहेत. सगळ्यांचं प्रमाण वेगवेगळं आहे आणि सगळ्यांची किंमत सुद्धा वेगवेगळी आहे. त्यामुळे काय करायचं तर 5 प्रमाण कशाचं आहे, 1 रुपयाच्या नाण्यांचं, सो त्याला 1 ने गुणाकार करायचा आहे. 6 जे प्रमाण आहे तर ते 50 पैशाच्या नाण्याचं आहे, सो 6ला 1/2 ने गुणायचं आहे आणि 8 जे आहे तर 1/4 ने त्याला गुणायचे. का बरं, कारण ते 25 पैशाच्या नाण्यांचं प्रमाण आहे आणि 1 रुपया म्हणजे किती असतात, 25 पैशांची नाणी 4 असतात, म्हणून त्याला 1/4 ने आपल्याला गुणायचं आहे. आता तिघांची बेरीज करा बघा, 6 एके 6, सॉरी बे एके बे, बेत्रिक 6, 4 एके 4, 4 दुने 8. सो किती आलं, इथे 5 आलं, इथं 3 उरले आणि इथं 2 उरले, किती आलं, 10 आलं. ठीक आहे, आता यांचं एकूण किती आलं, प्रमाण किती आले ते 10 आलंय. आता या 10 मध्ये एकूण यांची किंमत किती आहे, 420 आहे. किती रुपये आहेत, 420 रुपये आहेत. ह्या 10ने त्याला भागा, किती आलं, 42 आलं. आता हे 42 काय आहे, प्रमाण आहे. 42 जे आहे की नाही, तर हे 42 आलेलं आहे प्रमाण. तर या 42ला आता काय करायचं आहे, प्रत्येकाला जेवढं सांगितलेलं आहे आपल्याला प्रमाण तर तेवढं त्याने आपल्याला गुणायचं आहे.
किती आहेत? 42 गुणिले 5 करायचंय, 42 गुणिले 3 करायचंय, 42 गुणिले 2 करायचंय. किती आले? 210 रुपये आले 1 रुपयाच्या नाण्याचे, 126 रुपये आले 50 पैशाच्या नाण्याचे आणि 84 रुपये झाले 25 पैशांच्या नाण्याचे. आता पुढे काय विचारलंय की 50 पैशांची नाणी किती? तर 50 पैसे म्हणजे कुठले आहेत? हे मधले आहेत. तर हे मधले जे आहेत 126 रुपये, तर ते 126 रुपये आहेत. 50 पैसे म्हणजे 1 रुपये, 50 पैशांची 2 नाणी म्हणजे 1 रुपया, म्हणून ह्याला आपल्याला काय करायला लागेल? 2 ने गुणावं लागेल. किती येतं बघा, 6 दुने 12, 4 ने 1 5 आणि 2, तो 252 नाणी कसली असतील तर ती 50 पैशांची असतील. 1 रुपयांची नाणी किती असतील तर तेवढीच, जेवढे 210 रुपये आहेत तेवढीच नाणी, 210 म्हणजे 210च नाणी असणार आहेत, कारण तो 1 रुपया आहे. 84 रुपये जे आहेत या 84 रुपयाने जर आपण 25 पैशांच्या नाण्यांचा जर विचार केला तर त्याला काय करावं लागेल? गुणिले 4 करावं लागेल. आणि 336 नाणी जी आहेत ही 336 नाणी कशाची असतील तर 336 नाणी असतील 25 पैशांची, 25 पैशांची. ठीक आहे, हे तुम्हाला कळालं असेल, इथे बघून घ्या हे. तर हे गणित बघून घ्या, जर तुम्हाला सॉल्व्ह झालेलं नसेल तर त्याचा स्क्रीनशॉट काढा, ते लिहून घ्या आणि ते गणित सॉल्व्ह करायचं आहे. पुढे बघा, राजू दीपक यांच्या वयांचे गुणोत्तर 3:2 आहे. दीपकच्या व संतोषच्या वयाचे गुणोत्तर 4:5 आहे. तर राजू, दीपक आणि संतोष यांच्या वयाचे गुणोत्तर काढा असा प्रश्न आहे. तर बघा, हा आहे पहिला राजू, नंतर आहे दीपक आणि पुढे कोण सांगितलंय? संतोष सांगितलंय. तर राजू आणि दीपक यांच्या वयाचं गुणोत्तर किती आहे? 3:2 आहे. ज्यावेळेस आणखीन एक व्यक्ती दिलेला असतो त्यावेळेस काय करायचं, हा जो अंक आहे की नाही हाच अंक पुढे कॉपी करायचा, सेम कॉपी करायचा. ठीक आहे, पुढे काय सांगितलंय की दीपकच्या आणि संतोष, म्हणजे हा दीपक आहे आणि हा संतोष आहे, यांच्या वयाचं गुणोत्तर किती आहे? 4:5 आहे. आता इथं मागं दिलंय का, याच्या मागे नंबर नाहीये, म्हणून हा जो नंबर आहे की नाही हाच नंबर इथे काय करायचा, मागे लिहायचा. जर आपण त्यांना व्यवस्थित प्रमाणामध्ये लिहिलं तर ही जी नंबर आहेत ते कॅन्सल होतात, त्यामुळे त्याचा फरक पडत नाही आपण ते लिहिलेले असले तरी. पुढे काय सांगितलंय, तिघांच्याही वयाचे गुणोत्तर काढा. तर यांचा गुणाकार करून घ्या, 3 चौक 12, 4 दुने 8 आणि 5 दुने 10. आपल्याला गुणोत्तर काढायचं आहे, करा. यांना तिघांना सुद्धा कोणाने भाग जातो, तर या तिघांना 2ने भाग जातो. बेसंग 12, बेचोक 8 आणि बेपंचे 10. सो किती आहे, 6 4 5, 6 4 5, ऑप्शन क्रमांक 2 त्याचं उत्तर आहे. पुढचं सांगितलेलं आहे गणित बघा, हे सोपं गणित आहे आणि हे गणित आपल्याला यायलाच पाहिजे पेपरमध्ये. तर बघा, अशी एक मिनिट, रेषा नको आधी काढूया. बघा काय सांगितलंय की अंकिता ही संगीतापेक्षा मोठी आहे, म्हणजे अंकिता नावाची जी मुलगी आहे ही संगीतापेक्षा मोठी आहे. संगीता थोडी लहान काढू. नंतर गिरीश हा संगीतापेक्षा मोठा पण अंकितापेक्षा लहान आहे, म्हणजे गिरीश ही जी संगीता आहे या संगीतापेक्षा मोठा, म्हणजे थोडासा हिच्यापेक्षा मोठा आणि हिच्यापेक्षा थोडासा लहान आहे. कोण आहे तो? तर तो आहे गिरीश. जी काढूया. शिरीष हा श्याम आणि संगीतापेक्षा लहान आहे. आता ही तर संगीता आहे, हिच्या इथं कोणतरी शिरीष असेल आणि या शिरीष आणि संगीतापेक्षा लहान कोण आहे रे? सॉरी, हा श्याम आहे. एकच मिनिट, हा श्याम आहे. शिरीष हा श्याम आणि संगीता या सगळ्यांपेक्षा, या दोघांपेक्षा हा काय आहे? लहान आहे असं म्हटलंय. संगीता ही श्यामपेक्षा मोठी आहे. हा श्याम आहे, ह्या श्यामपेक्षा संगीताला थोडंसं मोठं काढा, हे सगळे मोठे आहेत. सो संगीताला थोडंसं मोठं करूया श्यामपेक्षा. पुढे बघा, त्यांच्यात सर्वात लहान कोण? तर सर्वात लहान कोण राहिले? शिरीष राहिलाय. सो शिरीष कुठे? ऑप्शन क्रमांक 4 मध्ये आहे. पुढचं बघा, 1 ते 58 मध्ये नैसर्गिक संख्यांची सरासरी ही 1 ते 78 या नैसर्गिक संख्यांच्या सरासरीपेक्षा कितीने अधिक आहे असा प्रश्न आहे. तर 1 पासून 158 पर्यंत ज्या संख्या आहे त्यांची सरासरी आपण कशी काढतो? तर पहिली संख्या आणि शेवटची संख्या या दोघांची बेरीज करतो आणि 2 ने त्याला भागतो. तर करा 1 आणि 158 भागिले 2, सो 159 भागिले 2, उत्तर किती आलं? 79.5. पुढे सांगितलंय 1 ते 78 या नैसर्गिक संख्यांच्या सरासरीपेक्षा. सो सेम करायचं आहे, पहिली संख्या शेवटची संख्या भागिले 2, ही झाली सरासरी आणि त्याला 2 ने भागा, उत्तर किती आलं? 39.5. आता काय सांगितलंय, यांची ही जी सरासरी आहे ती याच्यापेक्षा कितीने मोठी आहे. काय करणार? 79.5 मायनस 39.5, किती आलं? 0 0 आणि 4. सो किती आले उत्तर? 40. ऑप्शन क्रमांक 1 40 उत्तर आहे. पुढे बघा, घनाचे पृष्ठफळ 384 चौरस सेंटीमीटर असल्यास घनफळ काढा असा प्रश्न आहे. सो घनाचे पृष्ठफळ, घनाला बाजू किती आहे? तर घनाला 6 बाजू आहेत आणि त्याचं प्रत्येक जो बाजू आहे तर ती काय आहे? चौरस आहे. तर प्रत्येक चौरसाचं क्षेत्रफळ काय असतं? चौरसाचा वर्ग म्हणजे बाजूचा वर्ग असतो ना, म्हणून घनाचं पृष्ठफळ काय झालं तर 6 गुणिले बाजूचा वर्ग म्हणजे 6 गुणिले एचा वर्ग. तर बघा किती सांगितलेलं आहे आपल्याला पृष्ठफळ, पृष्ठफळ सांगितलंय 384 आणि सॉल्व करून घ्या, 6a वर्ग बरोबर 384 सांगितलंय, ए वर्ग बरोबर 384 भागिले 6 काढा, किती आलं? 64 आलं. ए वर्ग बरोबर जर 64 असेल तर ए बरोबर किती आहे? 8 आहे. पुढे काय सांगितलंय की त्या घनाचं घनफळ काढा. घनाचं घनफळ सूत्र काय की बाजूचा घन म्हणजे एचा घन, बाजू किती आहे? 8, 8चा घन किती? 512. ऑप्शन क्रमांक हे बघा इथं 3 आहे.
जर लाकडाला त्यांनी गवत म्हटलंय, गवताला गवत झाला कागद, कागदाला लाकूड, लाकडाला झाड आणि झाडाला खुर्ची, खुर्चीला सावली, तर काय सॉरी खुर्ची, हां झाडाला खुर्ची म्हटलं तर सावली कशापासून मिळते? सावली मिळते झाडापासून, पण झाडाला काय म्हटलंय? झाडाला मिळालंय खुर्ची, सॉरी झाडाला म्हटलंय खुर्ची. सो आता सावली कुठून मिळेल? तर सावली मिळणार आहे आपल्याला खुर्चीकडून, सावली मिळणार आहे खुर्चीकडून. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 4. आता इथं बघा, 60 लिटर मिश्रणात दूध आणि पाणी यांचे प्रमाण 3:1 आहे. हे झालं त्यांचं प्रमाण. आणि टोटल जे मिश्रण आहे, टोटल मिश्रण किती आहे? 60 लिटर. आता या 60 लिटरचे आपल्याला 4 भाग करायचे आहेत. का 4 भाग करायचे सांगा? कारण इथं 3 भाग दूध आणि 1 भाग पाणी सांगितलंय, म्हणून 4 भाग करा बरं 60चे. काय होतील 4 भाग? तर 20 20 20 आणि 20 असे 4 भाग झाले. सॉरी 15 15 15 15. सो 15 15 15 आणि 15 असे 4 भाग झाले. 3 भाग म्हणजे किती झाले? 45 झाले आणि हे 15 म्हणजे झाला 1 भाग. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर आहे. पुढचं बघा, आता त्यांनी काय सांगितलंय की हे जे प्रमाण आहे ते 2:1 करायचंय. आता 2:1 करताना त्यांनी काय सांगितलंय की किती लिटर पाणी मिसळायचंय. याच्यामध्ये दूध मिसळायचं आहे का एक्स्ट्रा? नाही मिसळायचं, म्हणजे दूध 45च राहिलं पाहिजे आणि प्रमाण 2:1 झालं पाहिजे. म्हणजे काय, आता आहे इथे किती 15 आहे, किती लिटर? तर 15 लिटर पाणी आहे ऑलरेडी. आता या 15 लिटर पाण्यामध्ये ऑप्शनवरतून जा, जर या 15 लिटर पाण्यामध्ये समजा 4.5 लिटर जर पाणी मिसळलं तर किती होतं बघा रे, हे 15 अधिक 4.5 किती होतं? 19.5. तर 19.5 आणि 45 याची दुप्पट आहे का? 19च्या दुप्पट आहे का 45? नाही आहे, म्हणून ऑप्शन 1 गेलं. असं करा. पुढचं बघा, 9 आहे. जर समजा 15मध्ये आपण 9 मिसळले तर 15 आणि 9 किती होतात? 24 होतात. तर 24 दुने आहे का इथं 45? नाही आहे, त्यामुळे 9 लिटर पाणी सुद्धा होणार नाही. 7.5 घ्या. आता 7.5 जे आहे तर त्या 15 लिटरमध्ये ॲड करा. 7.5ला 15 लिटरमध्ये ॲड करा, किती होतं? 7.5 किती होतं? 22.5. 22.5 जे आहे हे 45च्या दुप्पट आहे का? आहे. म्हणजे आपल्याला किती लिटर पाणी मिसळावं लागेल? 7.5 लिटर आपल्याला पाणी मिसळावं लागेल, तर मिश्रणाचं प्रमाण 2:1 प्रमाणात होणार आहे. मग पाणी किती होईल? 22.5 आणि दूध किती राहील? तेवढंच 45 लिटरच राहणार आहे. म्हणजे 45 लिटर जेवढं दूध आहे तेवढं राहणार आहे. पुढचा जो आपला कोडिंगचा शब्द आहे तो त्यांनी काय केलंय बघा, SAND. So सँडसाठी त्यांनी काय केलंय, VDQG असं त्यांनी सांगितलेलं आहे, VDQ आणि G. तर एसच्या पुढे V कितीमध्ये येतो बघा, S बोला, PQRS, S S T U V किती सोडून घेतलंय? S T U V. तर जो तिसरा शब्द आहे तर तो त्यांनी घेतलेला आहे. म्हणजे एलच्या पुढे पण आपल्याला काय करायचंय, तिसरा शब्द घ्यायचा. घ्या OPQR, काय एल कुठे येतो?
G H I J K L, एलच्या पुढे 3 घ्या, L M N O, L M sorry M N O, तर काय आला आपला आलेला आहे ओ. काय आला ओ. पुढे ओच्या पुढे O P Q R R V S T U V V W X Y, X Y म्हणजे काय आलं O R Y. तर ओ आर वाय कुठे आहे बघा, ऑप्शन क्रमांक 3 मध्ये आहे ओ आर वाय. तेवढं काढायचं आणि लगेच उत्तर टिक करायचं आणि पुढे जायचं आहे. पुढे बघा ए आहे, बी आहे आणि सी आहे. तर हा जो ए आहे त्याला एक काम करायला म्हणजे तो एक खुर्ची बनवायला त्याला 6 तास लागतात. बी आहे त्याला किती तास लागतात रे, 7 तास लागतात आणि सी ला 8 तास लागतात. या तिघांचा काय काढायचा असतो, तिघांचा लसावी काढायचा असतो. तिघांचा लसावी आहे 168, म्हणजे 168 खुर्च्या, म्हणजे 168 तास, सॉरी 168 तास. आता जर त्या तिघांनी एकत्र काम केलं तर 168 तास काम केल्यानंतर हा जो ए आहे तो बनवेल 28 खुर्च्या, हा जो बी आहे तो बनवेल 24 खुर्च्या आणि हा जो सी आहे तो बनवेल 21 खुर्च्या. आता हे कसं काढलं तर 168ला 6ने भागा, 168ला 7ने भागा, 168ला 8ने भागायचं आहे. अशाच प्रकारे तुम्हाला तासाचं आणि नळांचं जे गणित असतं ते असंच सॉल्व्ह करायचं आहे, पटकन सॉल्व्ह होतं. आणि ह्या तिघांच्या खुर्च्यांची जर बेरीज केली तर किती येते बेरीज, तर ती बेरीज येते 73 खुर्च्या. किती येते बेरीज, 73 खुर्च्या. म्हणजे हे तिघं जण एकत्र मिळून किती खुर्च्या तयार करतील, तर ते तयार करतील 73 खुर्च्या. पुढे बघा, एक पाण्याची टाकी एका नळाने, आता इथं बघा मी कसं सांगते ते, ए आहे बी आहे, तुम्हाला येत असेल, ए आणि बी, एक टाकी 18 तासामध्ये भरते आणि 6 तासामध्ये रिकामी होते. म्हणजे भरते किती रे, तर ती भरते ॲक्च्युली 12च, कारण 18 तासात भरते आणि 6 तासामध्ये खाली होते ती. ठीक आहे, म्हणजे तिला ॲक्च्युली राहतंय किती, त्याच्यामध्ये मधला डिफरन्स किती आहे, तर 12 तासाचा त्याच्यामध्ये डिफरन्स आहे. आता या दोघांचा काढा लसावी, किती लसावी झाला 108. तर आता हे 108 लिटर जर पाणी असेल, 108 लिटर पाणी असेल आणि जर 12-12 काय म्हणतो त्याला 12-12 तास जे आहे, तर 12 तासामध्ये हे जे 108 लिटर पाणी रिकामं होत असेल तर त्याला किती, म्हणजे 12 तास जे, सॉरी चुकलं, परत बघा, तास आणि पाणी लिटर ह्याच्यात कन्फ्यूज झालो बघा, परत बघा, परत सांगते, एकच मिनटं. आता बघा 18 तासात ती भरते आणि 6 तासामध्ये ती रिकामी होते, म्हणजे तिला भरायला किती वेळ लागतो, तिला भरायला लागतात 12 तास.
भरायला किती लागतात तिला? 12 तास लागतात. म्हणजेच ती तिच्यामध्ये टोटल तिला 12 तास लागतात ते भरण्यासाठी. ठीक आहे, अर्धा 18 तासात ती भरते, पण 6 तासात उरलेल्या काय होते, ती रिकामी होते. म्हणजे जो मधला जो गॅप आहे तो किती आहे, 12 आहे. ठीक आहे, आता समजा ही जी टाकी आहे तर ती 108 लिटरची असेल, हिच्यामध्ये समजा 108 लिटर पाणी असेल, एवढे 108 लिटर तिच्यात जर पाणी असेल आणि जर ती 12-12 तासामध्ये जर ती रिकामी होत असेल, 12-12 तास जो मधला डिफरन्स असेल तर तिला काय करायचं आहे, 108ला 12ने भागायचं, म्हणजे किती आलं रे, 9 तास आलं. तर ती त्या 9 तासामध्ये काय होणार आहे, रिकामी होणार आहे. त्या 9 तासामध्ये ती काय होणार, रिकामी होणार आहे. असंच आपल्याला हे जे टाकीचं गणित आहे ते असंच सॉल्व करायचं आहे. जर समजा त्यांनी सांगितलं की 20 तासामध्ये ती भरते आणि 10 तासामध्ये रिकामी होते, किती येणार आहे तिचा भागाकार किती, सॉरी त्यांचा लसावी किती येईल, किती येईल लसावी यांचा, 20 येईल. 10 आणि 20चा लसावी किती येईल, 20 येईल. म्हणजे ती 1 तासामध्ये काय होईल, रिकामी होईल आणि 2 तासामध्ये काय, सॉरी 1 तासामध्ये ती भरली जाईल आणि 2 तास तिला रिकामी व्हायला लागणार आहे. त्याच्यातला डिफरन्स किती आहे, 10 आहे. आणि हे किती झालं, 20 झालं. हे 20 त्याला भागायचं कितीने, 10ने भागायचं. याच्यातला जो डिफरन्स आहे त्याने त्याला भागायचं, किती आलं, 2. तर तिला रिकामच व्हायलाच किती वेळ लागेल, तिला रिकामं व्हायला 2च तास लागतील. 2 तासामध्ये ती रिकामी होणार आहे. म्हणजे काय की 20 तासात ती भरते, 10 तासात रिकामी होते, म्हणजे तिच्यातला मधला गॅप किती आहे, तर 10 तासच तिच्यामध्ये पाणी राहतं. तर या 10 तासाला काय करायचं आहे, या दोघांचा लसावी किती आहे, 20 आणि 10चा, तर 20 आहे, आणि या 20ला 10ने भागलं तर 2 आहे. तर 2 तासातच ती काय होणार आहे, रिकामी होणार आहे.